खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही आम्ही पा- पाच मिनिट थांबतो, पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे. आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब हो ना.
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर.
शांततेचा स्वभाव आहे. तुम्ही त्या लाईनवर नका जाऊ.
तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. तुम्ही चाबी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो पाच मिनिट.
नाही, ते कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
बारा वाजून किती मिनिटं झाले बघा.
अहो, असं असं आता
आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते आता तरी म्हणजे काय, तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट.
बघा,
अरे मग
हो, ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट तीन घंटे थांबा लागलं.
तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणाकडे निवडणूक आयोगाची
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही. I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांना तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्याचं ते बाजूला, तिथं देऊन टाका.
अरे ते बळवंत भाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
अहो ताई, तीन तास सर्टिफिकेट उशीर लागला हा विषय नव्याने कळला.
नाही, विषयच नाही ना.
यांचं केबिन तीन मिनिटापूर्वी कळलं.
हो.
मला वेळ तर द्या
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल साडेनऊ कलेक्टरला बोललो होतो, साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही थांबू.
कल आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता.
तुम्ही.
काय करणार सरकारचा? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
भाजप सरकारचं निधी वाटपात दुजाभाव करणारा भाजप सरकारचं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.